हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. आता 11 वाजले, पण सकाळपासून जी पावसाला सुरुवात झाली ती अजूनपर्यंत आहे. आणि आजचं जे क्लायमेट एवढं बेकार झालं म्हणजे खूप बेकार आहे. असं वाटतं की मे आणि जून म्हणजे जो काही सीझन चालू होतो ना, त्याच्यामध्ये पाऊस असतो तसंच वाटतं आहे, तसंच क्लायमेट वगैरे झालेलं आहे. पण जी काही महान शेती आहे ती यावेळेस खूप म्हणजे बेकार अवस्था आहे त्यांची, कारण की शेतात लोकांनी भात कापून ठेवलेला आहे, पेंडा आहे, सगळं भरलेलं आहे पावसाने, त्याच्यामुळे कुसून वगैरे जाण्याची शक्यता खूप आहे. आणि अजून पण भात कापण्याचे म्हणजे अक्षरशः जे काही भात आहे उभं ते पण कापायचं आहे आणि जो काही भाताच्या लोंबे आहेत त्यांचा तुकडा पण पडतो. तर ह्या पावसातून काम करणं शक्यच नाही आहे, पण पाऊसच एवढा आहे की काही करू शकतच नाही. तर आता पण पाऊस कंटिन्यू म्हणजे थांबलेला जेवढा असतो ना तेवढाच पाऊस पण खूप येतो आहे. तर ह्या वर्षी खूपच पावसाने म्हणजे वाट लावलेली आहे. ह्या वर्षी लागायला पण लवकर लागला होता पण आणि वाट पण तेवढीच लागते आणि शेतीची वाट लागते, ज्यांची महान शेती आहे ना त्यांची जास्ती वाट लागते. आणि मेन म्हणजे आता आपली नाचणी असेल, भात असेल, हे जेव्हा आपण ऊन लावावं लागतं, पण ऊन पण पडत नाही आहे. की ह्या दिवसांमध्ये ऊन पडतं, पडत असं नाही आहे, पण पाऊसच एवढा आहे ना की ते ऊन पडत पण नाही आहे. तर ऊन वगैरे लावता येत नाही, कारण की हे जे धान्य आहे यांना ऊन लावावंच लागतं. भात, नाचणी, वरी हे जे काय आहे ना यांना ऊन लावावंच लागतं. आणि आता पण पाऊस कंटिन्यू आहे. मी दाखवते तुम्हाला, आमच्या अंगणामध्ये असं पाणी पूर्ण जातं आहे, तर चला दाखवते.
तर इथे बघू शकताय बघा, पाणी आता हळूहळू पुढे जातं आहे आणि पाऊससुद्धा पडतो आहे. सगळं ओलं चिंब झालेलं आहे. हे अंगण आहे तर पूर्ण ओलं चिंब झालेलं आहे. आणि मग आता तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल पत्राचा वगैरे, पाऊस पडतो त्याचा. तर मध्ये हा म्हणजे असा काही जोरात पाऊस लागत नाही, पण ह्या पद्धतीचा बारीक बारीक पाऊस लागतो आहे, तो पण शेतीसाठी हानिकारक आहे. पण काय करणार, पाऊसच थांबत नाही आहे. हे बघा, आता जेवढा थांबला ना तेवढाच येईल.
तर आता दुपार झालेली आहे, सो 2:30 वगैरे वाजले आहेत. तो पाऊस थांबला आहे. मगाशी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की पाऊस आपला चालूच होता. तर मी आज ना म्हणजे आता मी नुकतंच ते झाड बघितलं आहे आणि ते तुम्हाला मी डायरेक्ट दाखवते. आता ह्या सीझनमध्ये आहेत ना खूप सारी झाडं अशी असतात. आता तुम्हाला उदाहरण द्यायला झालं तर काजूचं झाड. तर काजूच्या झाडांना आत्ता ह्या दिवसांमध्ये छान पालवी वगैरे येते पावसाळ्यात. म्हणजे आता पावसाचा सीझन ऑलमोस्ट संपत आलेला आहे, पण आत्ता जो पाऊस पडतो ना त्याच्याने झाडांना छान पालवी येते. तर झाडांच्या पानांच्या पण काय काय छटा वगैरे असतात ना, किंवा काय काय जे रंग असतात ना ते पण बघण्यासारखे असतात. तर ते झाड मी तुम्हाला दाखवणार आहे. याआधी पण तुम्ही बघितलं असेल, पण त्याला जी आलेली जी पालवी आहे ना, सगळ्या साईडने त्याला छान पालवी आलेली आहे, फुलंसुद्धा येतात त्याला. तर चला तुम्हाला दाखवते. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. आणि आत्ता पाऊस थांबला आहे तर पटकन तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता हे ते झाड आहे आणि तुम्ही बघू शकता दोन प्रकारची त्याला पानं दिसतात बघायला. आणि आता नुकतीच पालवी आलेली आहे. तर हे जे झाड आहे ना खूप बघण्यासारखं आहे, मी दाखवते त्या साईडने पण.
तर ना हे तमालपत्राचं झाड आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय छानपैकी पालवी आलेली आहे आणि खूप छान दिसतंय. थोडं ब्लर दिसेल कारण की वातावरणच तसं आहे. तर बघा किती मस्त पालवी आलेली आहे आणि छानपैकी पानं आले. त्याच्यात तुम्हाला कलर्स पण बघायला मिळतील पानांमध्ये. तर चला तर वरती जाऊन दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी ना त्यांना फुलं पण आलेली आहेत. जे पुढे तुरे दिसतात ना ते फुलं पण आलेले आहेत. आणि या दिवसांमध्ये बघा कलर बघा किती छान दिसत आहे पानांचा. हा आधीचा कलर म्हणजे जून झालेली पानं आहेत आणि आता ही नुकतीच छानपैकी पानं आलेली आहेत. एकदम हिरवीगार आणि एकदम मऊ मऊ आहे बघा, एकदम मऊ मऊ आहे. तर या सीझनमध्ये ना खूप साऱ्या झाडांना पालवी येते. त्यातलं हे झाड आहे, ते पण आपल्या रोजच्या लाईफमधलं हे झाड आहे, ज्याचा वापर आपण जेवणामध्ये सातत्याने करत असतो. खडे मसाले म्हणून त्याचं जास्ती त्याला बघितलं जातं, त्याच्याकडे खड्या मसाल्यांमधलाच प्रकार आहे. तर छानपैकी ह्या झाडाला सगळीकडे म्हणजे सगळीकडे पालवी फुटलेली आहे बघा, सगळीकडे, आणि एकदम दाट झालेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही काय काय पानांच्या छटा बघा किती मस्त मस्त आहेत. म्हणजे थोडक्यात काय ते शेड बघा. पहिली जेव्हा पानं नुकतीच पालवी फुटते ना तर लालसर पानं असतात, त्याच्यामध्ये पण खूप सारे रंग असतात. आणि नंतर मग हे असे हिरवी हिरवी म्हणजे असे पोपटी रंगाची अशी पानं होऊन जातात. आणि त्याच्यानंतर एकदम हिरवं भडक असं हे हिरवं हे बघा एकदम ही जून पाण्यात. आणि आता मी जरी चुरगळलं ना तरी छान वास येईल, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. पूर्ण हे झाड आहे ना पालवीने बहरले बघा, वरपर्यंत खालपर्यंत पूर्ण पालवीने बहरलेलं आहे. आणि आता ही जी जून पानं आहेत ना ती आता गळून जाणार आणि नवीन पानं येणार. आणि तीच आता ही नवीन पानं आलेली आहेत आणि त्यांना फुलंसुद्धा आलेली आहेत. आणि ह्या फुलांमधून जी फळं येतात ना ते खडे मसाल्यामध्ये पण वापरली जातात, ह्याची पानं पण वापरली जातात आणि खूप मस्त वास येतो. आता पण मी हात लावते जो हातांना पण छान वास म्हणजे सुटलेला आहे बघा. ही अजून उमलली नाही आहेत फुलं, टाईम आहे अजून, पण आत्ता त्यांचा हा पिरियड आहे, ह्या पिरियडमध्ये पालवी आलेली आहे. हे बघा छोटी छोटी पानं सगळीकडे आलेली आहेत पालवी. तर ना हे असं बघायला खूप भारी वाटते, कारण की ही पानं बघा आणि ही पानं बघा. तर अशा पद्धतीने ह्या सीझनमध्ये तमालपत्राच्या झाडाला छान पालवी आलेली आहे. या सीझनमध्ये काजूंना पण पालवी येते, तर काजूंना पण आता यायला स्टार्ट झालेली आहे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला आत्ता इथे थांबणार आहोत आपण. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. सो पाऊस थांबला आहे म्हणून मी हा व्हिडिओ करायला घेतला आहे. आणि बघा ढग बघा कसे आलेले आहेत, क्लायमेट बघा. तर चला आता इथे थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.